वणी येथील भाजपचे उमेदवार संजीव रेड्डी बोटकुरवार यांच्या प्रचार कार्यालयाच्या परिसरामध्ये भाजपच्या व्यापारी आघाडीचे उपाध्यक्ष सुधीर साळी यांनी कुणबी समाजावर घृणास्पद टीका केलेली आहे. सुधीर साळी यांच्या या वक्तव्यामुळे भाजपतील कुणबी कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांना चांगला चोप दिलेला आहे व दिनांक 5 रोजी त्यांच्यावर वणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. गुन्हा नोंद होताच ही बातमी सगळ्याच माध्यमावर प्रसारित झाली व त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रीय कुणबी समाज संतापून आहे व त्याचा चोप सुधीर साळी यांना बसलेला आहे.
आम्ही आज शासनाला निवेदन सादर केलेलं आहे. वणी या ठिकाणी भाजपा व्यापारी आघाडीचे उपाध्यक्ष सुधीर साळी याने आमच्या समाजाबद्दल अभद्र आणि डिवचलेलं आहे कुणबी समाजाला आणि या समाजाबद्दल अशा प्रकारचं वाईट बोलून समस्त कुणबी समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे आणि म्हणून अशा निंदनीय कृत्याबद्दल आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब लाखनी यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे आणि आमची अशी मागणी आहे, इन्स्पेक्टर साहेब पोलीस स्टेशन लाखनी यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ते निवेदन देऊन आमची अशी मागणी आहे की अशा या बेताल वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मी शासनास विनंती करीत आहे.
आणि कुणबी समाजाच्या वतीने श्री उपाध्यक्ष भाजपा व्यापारी आघाडी श्री साळी यांनी साले कुणबी 500 रुपयात विकले जाते या शब्दामध्ये आमच्या समाजाची जी विटंबना केलेली आहे, आपण म्हणूया, असे निंदनीय शब्द उपयोगात आणलेले आहेत. त्यांच्या या कृत्याबद्दल आम्ही त्यांचा समाजात आमच्या लाखनी कुणबी समाजाच्या तर्फे जाहीर निषेध करतो.
वणी येथील झोला गावामध्ये याच वक्तव्यामुळे भाजपचे आमदार व कार्यकर्त्यांसाठी गावबंदी करण्यात आली आहे. तरच या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला प्रचाराचा खूप मोठा दणका बसलेला आहे. या टीकेमुळेच त्यांच्यावर वणी पोलीस स्टेशनमध्ये नोंद झालेली आहे. तरच याच टीकेमुळे संपूर्ण कुणबी समाजामध्ये एक विद्रोह निर्माण झालेला आहे व कुणबी समाजातील लोक रस्त्यावर येऊन आंदोलन करत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या प्रचार माध्यमामध्ये अशा प्रकारचा चोप बसणं व असं वक्तव्य करणं भाजपला महाग पडणार आहे. तरच गावबंदी झाल्यामुळे वणी विधानसभेमध्ये भाजपला ही निवडणूक लढवणे खूप कठीण जाणार आहे. अशा आणखी अपडेटसाठी बघत रहा Laksh Vedhak.